नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, मनोज जरांगे पाटलांनी संपूर्ण मराठवाड्याचा दौरा करण्याचे ठरवले आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शांतता रॅलीचे आयोजन केलेले आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी गर्दीसुद्धा लोकांची आपल्याला पाहायला मिळाली. लाखो मराठे त्या ठिकाणी एकत्र आले होते. मित्रो, या आंदोलनामुळे आणखी एक अतिशय महत्त्वाचा त्या ठिकाणी बदल जो आहे तो झालेला आहे किंवा या आंदोलनाचं फलित त्याला आपण म्हणू, या आंदोलनाचं रिझल्ट त्याला आपण म्हणू. काल महाराष्ट्र शासनाने म्हणजे 8 जुलै रोजी एक GR पारित केला आणि त्या GRच्या अन्वये किंवा त्या GRनुसार महाराष्ट्रातील सर्व मुलींना मोफत शिक्षण त्या ठिकाणी देण्याचं सरकारनं मान्य केलेलं आहे. म्हणजे हे एक मराठा आंदोलनाचं मोठं यश याला आपण मानू शकतो. मग हा जो GR आहे तो GR लागू होणार आहे ज्यांचं उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे, म्हणजे गरीब कुटुंबातील ज्या मुली आहेत त्या मुलींसाठी हे शिक्षण मोफत झालेलं आहे. एक प्रश्न त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना पत्रकारांनी विचारला होता की अशा अशा प्रकारचा GR शासनानं पारित केला आहे. त्यावरती मनोज जरांगे पाटील म्हणाले की नुसता GR त्या ठिकाणी पारित करून उपयोग नाही, तर त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि हे जे व्यावसायिक शिक्षण आहे, आता हे जे शुल्क आहे व्यावसायिक शिक्षणाचं 100% शुल्क हे शासन भरणार आहे या GR अंतर्गत. आता हे जे शुल्क शासन भरणार आहे किंवा आता ज्या मुलींनी ऑलरेडी ॲडमिशन्स घेतलेले आहेत किंवा प्रवेश घेतलेला आहे या व्यावसायिक शिक्षणासाठी, त्या मुलींची फीस देखील माफ केली पाहिजे शासनानं, असं स्पष्ट मनोज जरांगे पाटलांनी या पत्रकारांना सांगितलेलं आहे. खूप मोठा त्या ठिकाणी एक रिझल्ट किंवा एक परिणाम आपण या आंदोलनाचा पाहू शकतो, पॉझिटिव्ह अशा प्रकारचा परिणाम. या आंदोलनामुळे महाराष्ट्रातील सर्व गोरगरीब ज्या मुली आहेत त्यांना शिक्षण मोफत झालेलं आहे. त्याचा शिक्षणाचा, उच्च शिक्षणाचा जो खर्च आहे ते शासन आता उचलणार आहे. मग ते सगळ्याच प्रकारचं शिक्षण आहे, व्यावसायिक शिक्षण ज्याच्यामध्ये मेडिकलसुद्धा त्या ठिकाणी अंतर्भूत आहे किंवा इंजिनिअरिंग असो किंवा कुठलंही इतर प्रकारचं जे व्यावसायिक शिक्षण आहे किंवा प्रोफेशनल एज्युकेशन आहे ते सर्व मोफत या मुलींना मिळणार आहे. मित्रो, शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही किंवा गोरगरिबांना जर या दारिद्र्याच्या दुष्टचक्रातून किंवा या सामाजिक मागासलेपणाच्या दुष्टचक्रातून बाहेर पडायचं असेल तर त्यांच्यासाठी शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे शिक्षणाचं महत्त्व पुन्हा एकदा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अधोरेखित झालेलं आहे. आणि शिक्षण हे मुलींनाच नाही तर सगळ्यांनाच मोफत असलं पाहिजे, कारण शिक्षण ही शासनाची जबाबदारी आहे. महात्मा फुले असोत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत यांनी सांगितलेलं आहे की शिक्षण ही शासनाची जबाबदारी आणि शिक्षण देण्याचं काम हे शासनानं त्या ठिकाणी केलं पाहिजे. परंतु आपण आता पाहतो की वरचेवर शिक्षणाचं जे खाजगीकरण आहे ते करणं सुरू आहे आणि खाजगी मालकांच्या हाती हे शिक्षण देण्याचं काम सुरू आहे. याच्यामध्ये या अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हा एक आशेचा किरण आहे सर्वांसाठीच, तो फक्त मराठ्यांसाठीच नाही, कारण शिक्षणाचा विषय हा सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. मग सर्व बहुजन समाजातील त्याच्यामध्ये सर्व जाती धर्मातील लोक आले किंवा सर्व जाती धर्मातील विद्यार्थी आले, मुलं आले, मुली आल्या. सध्या शासनानं मुलींसाठी हे शिक्षण कालच्या GRनुसार म्हणजे 8 जुलैच्या GRनुसार मोफत केलेलं आहे. परंतु आता आपल्याला पाहायचं आहे की हे सर्वांसाठीच झालं पाहिजे. जे गोरगरीब आहेत, ज्यांचं उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे, शासनाने ती मर्यादा दिलेली आहे की ज्यांचं उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे अशाच मुलींना त्या ठिकाणी ही सवलत मिळेल. मग ही सवलत मिळेल EWS असणाऱ्या मुली, म्हणजे एज्युकेशनली इकॉनॉमिकली विकर सेक्शन्स, ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटक असं म्हणतो त्यांच्यासाठी. त्यानंतर SEBC जी सवलत ज्यांना SEBCची सवलत आहे त्या मुलींसाठी, तसेच OBC मुलींसाठी देखील ही त्या ठिकाणी सवलत देण्यात आलेली आहे. म्हणजे अदर बॅकवर्ड क्लासेस जे आहेत त्यांनासुद्धा ही जे शिक्षणाचा त्या ठिकाणी मोफत शिक्षण आहे किंवा हा GR आहे त्यांनासुद्धा लागू असणार आहे. तर अशा पद्धतीने हे एक अतिशय महत्त्वाचं त्या ठिकाणी आउटकम आपण याला म्हणू शकतो किंवा फलनिष्पत्ती किंवा फलश्रुती या आंदोलनाची म्हणू शकतो. शासनाला अशा प्रकारचा GR काढावा लागला आणि सगळ्यांना त्या ठिकाणी शासनाला हे शिक्षण जे आहे ते मोफत करावं लागलेलं आहे. म्हणून या मराठा आंदोलनाकडं फक्त मराठ्यांचंच आंदोलन म्हणून पाहणं योग्य नाही, तर या आंदोलनातून अनेक पॉझिटिव्ह गोष्टीसुद्धा निघणार आहेत, त्या सर्वांसाठीच त्या ठिकाणी पॉझिटिव्ह असणार आहेत. तर त्याच्यापैकी ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. मराठ्यांच्या या आंदोलनानं अनेक गोष्टी त्या ठिकाणी समाजासाठी चांगल्या केलेल्या आहेत, फक्त मराठ्यांसाठीच नाही तर इतरांसाठीच. त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मला नमूद करावीशी वाटते, ते म्हणजे आपल्या नेत्यांना प्रश्न विचारणे किंवा आपल्या नेत्यांना कुठेही अडवून तुम्ही आमच्यासाठी काय केलं हा जाब विचारणे, या आंदोलनातून हे बळ त्या ठिकाणी सर्वसामान्यांना मिळालेलं आहे. कारण या आंदोलनामध्ये आपण पाहतो की या आंदोलनामध्ये हे जे काही नेते आहेत, मग त्याच्यामध्ये खासदार असतील, आमदार असतील, हे सामान्यपणे त्या ठिकाणी वावरत आहेत. हे एक फार मोठं त्या ठिकाणी योगदान या आंदोलनाचं आपल्याला मानता येतं. तर आपण आत्ता सध्या जे आहे हे मुलींचं शिक्षण जे मोफत केलेलं आहे त्याबद्दल सरकारचं देखील अभिनंदन केलं पाहिजे आणि याचं श्रेय या मराठा आंदोलनाला आपण दिलं पाहिजे. मित्र हो, तर अशाच पद्धतीने या मराठा आंदोलनातून अजूनही काही गोष्टी ज्या आहेत त्या पॉझिटिव्ह निघणार आहेत, त्या आपण सर्व पाहणार आहोत किंवा याची एकंदरीतच चर्चा आपण करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे ते कृपया कॉमेंटमध्ये त्या ठिकाणी तुम्ही कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.